किल्ला बांधाय आम्ही कर्ज काढलं हे तुम्ही राजासनी सांगितलं ना?
नाही बा. पर तुम्हासनी सांगू का Indulkar, आपलं मावळं Swarajyaसाठी काय काय करत्यात ते धन्यासनी आपसूक कळतंय बघा.
सुभेदार,
Indulkar,
सुभेदार, मला जायला हवं. बरंच काम बाकी आहे गडाव. धनी यायच्या आत मला समद पुरं करायला पाहिजे. हनुमंताचं राऊळ बाकी आहे, दोन तीन इमारती बाकी आहेत. लय काम बाकी आहे, लय काम बाकी आहे. धनी यायच्या आत सगळं समजलं म्हणजे कसं?
हे असं अवचित बडबडत का निघून गेले Indulkar?
राजा यायच्या आधी समद तयार ठेवलं का Indulkar मोकळे. समद्या इमारतीन जिन्सांसकट किल्ला राजांच्या हवाली केला का Indulkar जातील मालवण सोडून. Swarajyaसाठी असं काम करायचं असतंय बघ. एवढी सोन्याची दारका उभवली इंदलकरांनी, पर तिळभर दिकून गर्व नाही का मोह नाही बघ. राजांनी सांगितलेली कामगिरी संपली का समज Swarajya देवाच्या चरणी वाहून मोकळं.